नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेले धिरडे. तर धिरडे बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या ज्वारीचे पीठ चाळून घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्वारीच्या पिठानंतर इथे आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. दोन्ही पीठ आपल्याला सेम प्रमाणात घ्यायची आहेत. गव्हाचं पीठ घातल्यानंतर इथे आपल्याला दोन चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ पातेल्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला हे पीठ छान असं मळता येईल. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून हे पीठ छान असं पातळसर मळून घ्यायचं आहे. यामध्ये गोळे किंवा गुठळ्या अजिबात होऊ देऊ नका, कारण धिरडे बनवताना त्या तशाच वरती दिसतात. इथे तुम्ही पाहू शकता, मी मस्त असं हाताने पीठ छान असं पाणी टाकून मळून घेत आहे. इथे आपल्याला पीठ मळण्यासाठी किती पाणी लागतं ते मी तुम्हाला नंतर आपलं पीठ मळून झाल्यानंतर दाखवते. इथं आपलं एक तांब्या पाणी यामध्ये घालून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी एक तांब्या आणखीन पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी मी ग्लासामध्ये घालून घेतलेलं आहे. एक ग्लास पाणी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छान असं पीठ फेटून घ्यायचं आहे. इथे आपण पिठाचं आणि पाण्याचं योग्य प्रमाण वापरून हे धिरडे बनवलेले आहेत. तुम्ही पण एकदा बनवून पहा. इथे मी ग्लासामध्ये आणखीन पाणी घालून घेतलेलं आहे. इथे आपलं मस्त असं दाटसर धिरड्याचं पीठ छान तयार झालेलं आहे. हे पीठ आपल्याला जास्ती पातळही करायचं नाही आणि जास्ती घट्टही करायचं नाही, अगदी मीडियम हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्याला धिरडे धिरड्याच्या पिठासाठी आपल्याला एक तांब्या आणि दोन ग्लास पाणी इथे मी वापरलेलं आहे. यामध्ये मस्त असं ठेसून घेतलेला लसूण पण घालून घेतलेला आहे. लसणामुळे आपल्या धिरड्याची चव अतिशय भन्नाट अशी लागते. परत एकदा हे छान असं मिक्स करून घेऊया. धिरड्यासाठी लागणारं पीठ अगदी आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपल्याला तव्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी नॉनस्टिकचा तवा वापरलेला आहे. आपला तवा मस्त असा गरम झाल्यानंतर आपल्याला हे पीठ यावरती सोडून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही प-, पाहू शकता आपण डोसा बनवत असताना कसं पीठ हे गोल एकसारखं फिरवतो, तसंच आपल्याला हे पीठ छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे छान असं वाफवून घ्यायचं आहे. यावरती एक झाकण ठेवून एक पाच मिनिटे आपण हे पीठ छान असं वाफवून घेऊया.
इथे तुम्ही पाहू शकता आपलं खालच्या पण साईडनं धिरडं मस्त असं भाजलं गेलेलं आहे.
वरचं झाकण काढून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं धिरडं छान असं वरच्या साईडने सुकलेलं आहे.
इथे आपलं धिरडं तयार झालेलं आहे. आता आपण आमरस बनवून घेऊया.
आमरस बनवण्यासाठी मी त्याची साल जी आहे ती अगोदर काढून घेते. त्यामुळं काय होतं, नासलेला वगैरे आंबा जो असेल तो आपल्याला काढता येतो किंवा दिसतो, आपण तो आंबा यामध्ये वापरत नाही आहे. इथे मी पूर्ण आंबे छान असे सोलून घेतलेली आहेत. आता आपण मस्त असा दाटसर रस करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपला मस्त असा दाटसर रस आणि धिरडे पण तयार झालेली आहेत. इथे मी आंब्याचा रसाचा पूर्ण व्हिडिओ दाखवलेला नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपला दाटसर रस खाण्यासाठी तयार झालेला आहे. चला आता मस्त असं गरमागरम धिरडं आपण सर्व करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा रस आणि गरमागरम धिरडी तयार झालेली आहे, खाण्यासाठी तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.